मध्य प्रदेशातील शिवपुरी जिल्ह्यातील माधव राष्ट्रीय उद्यानाला व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात केंद्रीय व पर्यावरण, वन्य व हवामान बदल मंत्रालयाने मान्यता दिली आहे. मध्य प्रदेश या राज्यातील हा 9वा व देशातील 58वा व्याघ्र प्रकल्प आहे. माधव या राष्ट्रीय उद्यानाची घोषणा 1956मध्ये करण्यात आली व 1958मध्ये त्याची स्थापना करण्यात आली. माधव राष्ट्रीय उद्यान जवळजवळ 355 चौरस किमी क्षेत्रात पसरलेले आहे. माधव या राष्ट्रीय उद्यानात दोन तलाव आहेत. सागर आणि माधव सागर हे उद्यानाच्या दक्षिणेकडील दोन तलाव आहेत. माधव राष्ट्रीय उद्यान किंवा व्याघ्र प्रकल्प आत्ता जे 9वा घोषित झालेला आहे मध्य प्रदेशातील, त्यामध्ये दोन वाघिणीसोबत बिबट्या, लांडगा, कोल्हा, साळू, अजगर इत्यादी प्राणी, पशु, पक्षी आढळून येतात. माधव व्याघ्र प्रकल्प होण्याआधी मध्य प्रदेश राज्यात 8 व्याघ्र प्रकल्प आहेत. Number 1 Kanha, number 2 Satpura, number 3 Bandhavgarh, number 4 Pench, number 5 Sanjay Dubri, number 6 Panna, number 7 Veerangana Durgavati आणि नंबर 8 रतापानी ही 8 व्याघ्र प्रकल्प आधीपासूनच मध्य प्रदेश राज्यात आहे. माधव हा 9वा व्याघ्र प्रकल्प मध्य प्रदेशात झालेला आहे. मध्य प्रदेश राज्यात वाघांची संख्या सर्वाधिक आहे संपूर्ण देशामध्ये. माधव व्याघ्र प्रकल्प हा मध्य प्रदेशातील सर्वात नवीन व्याघ्र प्रकल्प आहे. तो मध्य प्रदेशातील 9वा तर देशातील 58वा व्याघ्र प्रकल्प आहे.